नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढारी वृत्तपत्राने महामिसळ महोत्सव आयोजित केला होता. त्या महामिसळ महोत्सवातली काही क्षणचित्रे आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. तसेच इथे अनोखे मिसळचे स्टॉल होते. या मिसळच्या स्टॉलमधून आम्हाला जी माहिती मिळाली ती तुमच्यासमोर सादर करीत आहोत.
नमस्कार, अमृतेश्वर मिसळ हाऊस अँड वडापाव सिंहगडावरचे प्रसिद्ध आमचं मिसळ आहे आणि पुढारीने खूप छान इव्हेंट हा केलेला आहे नाहटा लॉन्स वडगाव बीचच्या खाली. चार वर्ष झालेत पुढारीला आणि खूप आम्हाला खूप फायदा होतो पुढारी न्यूजपेपरमुळे आणि त्यांच्यामुळे आम्हाला कस्टमर नवीन नवीन मिळून जातात. मिसळ आमची खूप छान सिंहगडावरची प्रसिद्ध मिसळ आहे आमची आणि प्रॉपर आम्ही सगळं खेकडा भजी, मिसळ, वडापाव प्रॉपर आम्ही तयार करतो सिंहगडावरच्या पाण्यावर.
आणि याच्यात जे दही आहे ते
हो, हे प्रॉपर आमचं मटका दह्यातलं दही आहे. हो, सिंहगडावर जे प्रसिद्ध आहे मटका दही, त्याचं दही आहे.
किती रुपयाला एक प्लेट आहे?
आपली क- आपण नव्वद रुपयाला एक प्लेट लावतो मिसळची. त्याच्यात दही येते, उकडलेली मटकी येते, कांदा, अनलिमिटेड रस्सा, पाव, त्याच्यात आम्ही दोन खेकडा भजी देतो.
नमस्कार, बाप्पा मिसळ कॅफे नावाने आपलं टिळक रोडला आउटलेट आहे. अ, मिसळ, पारंपरिक मिसळ अ, खूप वर्षांपासून खूप जुनी आहे. पुणे आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, जिथं मिसळ वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. पण पारंपरिक मिसळ बरोबरच काही आधुनिक आपल्याला त्याच्यामध्ये काही प्रोडक्ट तयार करता येतील का असा विचार करून आम्ही काही मिसळमध्ये वेगवेगळे पदार्थ इनोव्हेट केलेत, ज्याच्यामध्ये मोस्ट ट्रेंडिंग, मोस्ट व्हायरल आमचा सचिन तेंडुलकर प्रोडक्ट आहे अ, मिसळ बनीचाव. साऊथ आफ्रिकन पदार्थ आहे मिसळ बनीचाव नावाने. त्याचा आपण महाराष्ट्रीयन मिसळ बनीचाव बद्दल थोडस सांगतो. एक वेगळे ब्रेड आपण त्यासाठी बनवून घेतो. त्याला बटरमध्ये पूर्ण भाजून आतल्या साईडला एक खड्डा केला जातो आणि त्यामध्ये मिसळ स्टफ केली जाते. फरसाण असेल, मटकी असेल, कांदा असेल, सॅम्पल असेल, त्यामध्ये भ- भरतो आपण. त्याच्यावर चीज, विदाऊट चीज असं दोन्ही फ्लेवर मध्ये आपण देतो. चीज बरोबर खूप छान चव त्याची अं, चाखायला मिळते, ज्याच्यामध्ये बटर, चीज आणि कडक क्रिस्पी केलेला ब्रेड असं एक वेगळा फ्लेवर आपल्याला अं, इथे टेस्ट करायला मिळेल. अं, तुम्ही पाहाल, मिसळ बनीचाव असेल किंवा बाप्पा मिसळनी केलेल्या वेगवेगळ्या पदार्थांची खूप चांगली दखल मीडिया, सोशल मीडिया, वेगवेगळे इन्फ्लुएन्सर, मेनस्ट्रीम मीडियातले अनेक चॅनल्स असतील किंवा मोठे न्यूजपेपर्स असतील, यांनी पण खूप चांगली दखल घेतली. आपण इथं पाहाल की इंडियन एक्सप्रेसने तर खूप अं, हाफ पेज जवळपास आम्हाला कव्हरेज दिलंय, ज्याच्यामध्ये खूप ट्रोल पण केलं गेलं. मिसळ हा खूप जिव्हाळ्याचा प्रेमाचा विषय आहे लोकांचा आणि त्याच्याबरोबर आम्ही अ, थोडे काही प्रयोग केलेत, त्याला खूप ट्रोलिंग पण के- केलं गेलं, पण लोकांनी तेवढंच प्रेमही दिलंय. टेस्ट केल्यानंतर तेवढंच आम्हाला अप्रिशिएट पण केलंय. आणि आपण जसं पाहतो की बर्गर असेल किंवा वेगवेगळ्या फूड कल्चरच असेल जे डेव्हलप होत गेलं आणि आजच्या आज पदार्थ आपण पाहतो. अ, मिसळ पिझ्झा पण, पिझ्झाचंही आम्ही एकाकडनं ऐकलं की भाकरीवर किंवा आपण जे रोल वेगवेगळे करतो, अगदी आई आपल्याला पोळीवर काहीतरी पराठ्यासारखं टाकून रोल करून देते, तसं रॅप रॅप्स असतील किंवा पिझ्झा असेल, असंच इनोव्हेट होत गेलेत. आम्हाला असं वाटतं की मिसळ पण इंटरनॅशनल क्युझिन मध्ये वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट व्हावी. महाराष्ट्रीयन मिसळ मोठ्या प्लॅटफॉर्मवर विकली जाईल नक्कीच आणि अ, यासाठी आमचाही प्रयत्न असेल. आणि मिसळ खवय्यांनी आजपर्यंत आम्हाला गेले चार साडेचार वर्ष आम्ही अ, म- हे सगळे पदार्थ देतोय. मिसळ खवय्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलाय. अ, बाकी सगळ्यांना मी आवाहन करेन की या, टेस्ट करा आणि आम्हाला नक्की सांगा की आमचे पदार्थ तुम्हाला कसे वाटले. धन्यवाद.
नमस्कार, मी पुण्यामध्ये महामिसळ पुढारीच्या महोत्सवाला आलोय आणि दोन दिवसात चांगला आमासनी स्कोप मिळाला. मी कोल्हापुरातनच इकडं आलोय आणि मिसळला चांगला प्रतिसाद, लोकांचा चांगला प्रतिसाद, पुढारीनी पण आमासनी चांगला हे केलं आणि चौथं वर्ष मी सलग त्यांचा इव्हेंट करतोय आणि मी मुंबईला वगैरे पण इव्हेंट करतोय. कोल्हापुरात मी ऑर्डर घेतोय म्हणजे कार्यक्रमांच्या सगळ्या. आणि मसाला हे जे मिसळ आहे आपली, ती आपण घरगुती मसाला घरात आपण तयार करून स्पेशल त्याचं हे मिसळ आहे. आणि आम्ही करतोय तयार चुलीवर आणि मातीच्या भांड्यात गरम गरम आम्ही लोकांना देतो.
आणि मसाले तुम्ही घरी स्वतः तयार करता?
सर, हा त्याचा मसाला आहे मिसळचा, ते आपण स्वतःच करतोय, म्हणजे माझी मिसेस करते.
आणि कोल्हापुरात ही मिसळ खायची असेल तर कुठे यायला लागेल?
आमची कोल्हापुरात आता आउटलेट आहे, कारण आता आम्ही इकडे आल्यामुळे बंद आहे. कोल्हापुरात आपलं सोमवारपेठ मराठा बँकेजवळ आपलं आहे, तिथं आम्ही कार्यक्रमाची ऑर्डर, घरगुती ऑर्डर सगळ्या घेतोय.
जय शिवराय. माझं नाव अमित कदम. हे आमचे पार्टनर आदेश फडतरे. आमची मुख्य शाखा जोगेश्वरी मिसळ केसनंद वाघोली वाघोली रोड इथले आहे. आमच्या पूर्ण महाराष्ट्रात दोनशे पन्नास पेक्षा जास्त शाखा असून अ, कर्नाटक तसेच मुंबई येथे शाखा आपल्या भरपूर आहेत. आपण अ, पुढारीतर्फे आयोजित केलेल्या महामिसळ महोत्सव यावर हे आमचं चौथं वर्ष आहे भाग घ्यायचं. तरी अ, इथं भाग घ्यायचं कारण आहे की प्रत्येक लोकांना मिसळचा आपला असं मिळावा, आपली चव लोकांपर्यंत जावी. तसेच आपले स्पेशल का आपले गावरान मटकी भेळ आहे, त्याची क्वांटिटी पण तशी दोन ते तीन जणांची क्वांटिटी. आपले स्पेशल जोगेश्वरी थाळी आहे. आपल्या यात सगळे फरसाण वगैरे सगळे अं, वेगवेगळे येतं याच्या बाजूला, त्यासोबत ताक येतं. आमची जोगेश्वरी स्पेशल थाळी आमच्या मिसळची वैशिष्ट्य आहे. यामध्ये अं, दही वाटी मिसळ, अं, गुलाबजाम, मटकी, कांदा, लिंबू तसेच फरसाण सगळे वेगवेगळे येतं. त्यामध्ये आपण आपल्या मिसळमध्ये दही आणि मटकी टाकली तर त्याचा एकदम अस्सल गावरान चव अशी आपली मिसळ लागते. तसेच भेळचं इथले मटकी भेळ, आपली मटकी भेळ पण एकदम क्वांटिटी भरपूर आहे, म्हणजे एक- एकदम अं, दोन ते तीन लोक आरामात खातात अशी आपली गावरान मटकी भेळ आहे.
हॅलो, मी पल्लवी सरवदे. आमच्या शॉपचं नाव आहे श्री दत्त मिसळ हाऊस. अं, आमच्याकडे पाच व्हरायटीजच्या मिसळ आहेत. आमच्याकडे श्री दत्त स्पेशल मिसळ आहे. आमच्याकडे श्री दत्त स्पेशल मिसळ आहे. आम्ही हे सगळं वेगवेगळ्या अं, वाट्यांमध्ये देतो, कारण ज्याला कमी पडेल, जसं की ज्याला अं, मटकी कमी पडेल तो मटकी घेऊ शकतो, बुंदी कमी पडेल तो बुंदी घेऊ शकतो, ज्याला एक्स्ट्रा फरसाण लागेल तो घेऊ शकतो. अशा प्रकारे पोट भरून खाऊ शकेल यासाठी आम्ही ही मिसळ थाळी टाईप स्पेशल मिसळ ठेवलेली आहे. आणि ही आमची स्पेशल मिसळ आहे तंदूर मिसळ. त्याला एक वेगळा स्पेशल तंदूरचा फ्लेवर आहे आणि ही युनिक म्हणजे ऑथेंटिक टेस्ट आहे याची एक वेगळीच. ही आहे स्पेशल चीज मिसळ. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे जास्त लहान मुलांसाठी ही चीज मिसळ म्हणून आम्ही ठेवलेली आहे. ही दही मिसळ आहे, थोडीशी दहीची वेगळी टेस्ट म्हणून. आणि ही आमची नॉर्मल मिसळ, ही आमची नॉर्मल मिसळ आहे. ओके.
नमस्कार, मी श्रद्धा मोरे. आपली स्ववराडी मिसळ अ, शाखा आहे ठाणे ठाण्यामध्ये आपली मेन शाखा आहे आणि आता ही पुण्यामध्ये एरंडवणे येथे अभिषेक हॉटेल जवळ आपली स्ववराडी मिसळची शाखा आहे. आपली स्पेशालिटी म्हणजे अशी की मिसळ बरोबर आपण मिसळ भाकरी, स्पेशालिटी अशी स्पेशल मिसळ आहे, त्याच्यावर आपली गुळाची जिलेबी असते, पापड असतो, पाव असतो. दुसरी मिसळ म्हणजे आपली ही मिसळ शॉर्ट, त्यामध्ये ह्या पुऱ्या आहेत, या कडधान्याच्या बनवलेल्या आहेत. त्यामध्ये आपण अ, मिसळचा रस्सा, मटकी, शेव वगैरे टाकून ती सर्व करतो. आणि ही तिसरी आहे मिसळ अ, स्कॉच, त्याच्यामध्ये अ, शेगाव कचोरी असते, कचोरी आपण त्यात टाकतो, त्याच्याप्रमाणे ती मिसळ सर्व करतो. तिसरी मिसळ आहे मिसळ भाकरी, वडा मिसळ भाकरी, बटाटा वडा, जिलेबी आणि ज्वारीची गरम गरम भाकरी ह्याच्यावर वेगळी अजून छान लागते, पौष्टिक अशी हेल्दी ही डिश आहे. त्यानंतर वडा मिसळ आहे, बटाटा वडा असतो त्याच्यामध्ये, त्याचबरोबर गावरान गुळाची जिलेबी, पापड, पाव असं आपलं कॉम्बिनेशन आहे. ही आपली गावरान गुळाची जिलेबी आहे.
ही अ, खूप छान आणि कुरकुरीत लागते. इतर वे- अ, ठिकाणी साखरेची जिलेबी मिळते, तर आपली ही गुळाची जिलेबी आहे. एकदा नक्की ट्राय करा.
याच्यात गूळ का वापरला तुम्ही?
गुळ याच्यासाठी की तो अ, असा गुळ आपला खाल्ला नाही जात आणि हा गुळ हा आपल्या हेल्थसाठी चांगला आहे आणि लहान मुलांना पण आवडतो. ज्यांना डायबिटीस ते पण खाऊ शकतात. एक टेस्ट पण अशी वेगळी येते. साखर खाण्यापेक्षा गुळाला जास्त अ, चव आहे आणि ही कुरकुरीत पण राहते छान.
अ, नमस्कार, माझं नाव रेणुका जाधव आणि नादखुळा मिसळ हा माझा स्टार्टअप आहे आणि गेली सात वर्ष आम्ही या व्यवसायामध्ये आहोत. आमच्याकडे दोन प्रकारच्या मिसळी आहेत, एक हिरवी मिसळ आहे, एक लाल मिसळ आहे. तर हिरवी मिसळ जी आहे ती पुणेरी हिरवी मिसळ आहे, ज्याच्यामध्ये आम्ही फरसाण वापरतो. आणि जी लाल मिसळ आहे, तांबडा रस्सा ज्याला म्हणतो आपण, ती कोल्हापूरची आहे. आणि दोन्ही मिसळांची खासियत म्हणजे त्या मीडियम स्पायसी आहेत. जर कोणाला तिखट हवी असेल तर आम्ही हे ठेचे देतो. आणि हॉटेलमध्ये जेव्हा मिसळ बनवतो, जेव्हा रस्सा बनवतो, त्यावेळेला या बंबामध्ये आम्ही मिसळ उकळतो, जेणेकरून तांब्याचे गुणधर्म त्या मिसळीमध्ये उतरतील. म्हणजे आपण म्हणतो आरोग्यपूर्ण मिसळ जी आहे ती म्हणू शकतो आमची आहे. हिरव्या रश्श्यामध्ये एकतर ओलं वाटण असतं. हिरव्या लाल मिसळीमध्ये मोस्टली कोरडे मसाले वापरले जातात न- किंवा मिरची वापरली जाते. त्याच्या हिरव्या मिसळीमध्ये ओलं वाटण वापरलं जातं, म्हणजे अं, कोथिंबीर असेल, नारळ असेल, अं, हिरव्या भाज्या असतील, त्याच्यापासून बनवलेली मिसळ आहे. त्यामुळे हेल्थच्या दृष्टीने बघितलं तर हिरवी मिसळ जास्त चांगली.
नमस्कार सर, ही आमची केप्रा कंपनीची इन्स्टा मिसळ आहे. याच्या आतमध्ये प्रीमिक्स आहे. या आतमध्ये अ, मसाल्याचं पॅकेट आहे आणि मटकी, मोड आलेली मटकी, ड्राय केलेली मटकी आहे. तुम्ही पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यानंतर मसाल्याचं पॅकेट घालायचं, टाकायचं. मसाल्याचं पॅकेट टाकल्यानंतर मसाला पाच मिनिटं भाजल्यानंतर तुम्ही त्यामध्ये साडेपाचशे एम एल पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर आतमध्ये फरसाणचे दोन पॅकेट आहेत. ही फरसाणचे पॅकेट आणि ही दोन लोकांसाठी आहेत. ही म- मिसळ दोन लोकांसाठी आहे. नव्वद रुपये एम आर पी आहे. ऑइल घातल्यानंतर हे प्रीमिक्सचं पॅकेट आहे. आतमध्ये मटकी पण आहे आणि मसाला पण आहे.
ऑइलमध्ये प्रीमिक्स टाकल्यानंतर एक दोन मिनिटं त्याला हलवून घ्यायचं. मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये साडेपाचशे एम एल पाणी घालायचं. पाचशे एम एल पाणी घातल्यानंतर त्यावर एक दहा मिनिट झाकण ठेवायचं. केपरची इन्स्टा रेडी मिसळ तयार. अं, दहा मिनिटं झाल्यानंतर बघा, तुमची ग्रेव्ही तर्री मिसळ रेडी होते.
नमस्कार, मी गणेश गव्हाणे, संचालक सूर्या अमृततुल्य आणि सूर्या मिसळ. तर आमचं पिंपरी चिंचवड काळेवाडी या ठिकाणी फर्स्ट आउटलेट आहे. ठीक आहे. तर आमच्याकडं स्पेशल आहे अ, कोकणी रस्सा आहे, जो हिरव्या ग्रेव्हीमध्ये आम्ही देतो. तर फर्स्ट टाइम ही ग्रेव्ही आम्ही मार्केटमध्ये देतोय. ठीक आहे. त्याचबरोबर दुसरा जो रस्सा आहे तो कोल्हापुरी रस्सा आहे, ज्याला आपण तांबडा रस्सा बोलतो तो. ठीक आहे. तर असं दोन प्रकारच्या व्हरायटीज मिसळ आमच्याकडे आहेत. तर ही जी प्लेट आहे ही एकशे वीस रुपयाला आम्ही प्लेट देतो. यामध्ये अं, जवळपास दोन रस्सा आहेत, त्याचबरोबर सोलकडी आहे, मटकी आहे, दही आहे आणि फरसाण पाव. ठीक आहे, लिमिटेड आहे. तर ही जी आहे ही नव्वद रुपयाला प्लेट आहे. यामध्ये फक्त सोलकडी नाही, बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते सेम आहेत. पिंपरी चिंचवड काळेवाडीमध्ये आमचं आउटलेट आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही येऊन टेस्ट करू शकता. धन्यवाद, धन्यवाद पुढारी.
नमस्कार, मी देवानंद पाटील कापूसखेडकर, शारदानंद मिसळ मधून आहे. पुढारी आयोजित महामिसळ महोत्सवामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्याकडे अं, कोल्हापुरी पद्धतीची स्पेशल मिसळ आहे. याच्यामध्ये मटकीचा रस्सा येतो, मठ्ठा येतो, जिलेबी, पापड, कांदा, लिंबू, टोमॅटो, मटकी.